नमस्कार मित्रांनो, तर आज आपण संध्याकाळच्या झटपट बातम्या बघणार आहोत. तर कृपया तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा. तर आपली पहिलीच बातमी. काँग्रेसचा ईव्हीएमच्या बहाण्याने देशाची बदनामी करण्याचा प्रयत्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आरोप. भाजपच काँग्रेसयुक्त झालंय, देशाचे पंतप्रधान खोटं बोलत आहे, संजय राऊतांची टीका. आता मदत करा, विधानसभेत एकत्र लढू, प्रकाश आंबेडकर यांचे आवाहन. नाशिक उमेदवारीबाबतच्या विधानावर पंकजा मुंडेंचे घूमजाव. जनता आता मोदींना पराभूत करणार, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा विश्वास. हुकुमशाही करणाऱ्याला खड्यासारखे बाजूला काढू, शरद पवार.